लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
कोपरगाव तालुक्याच्या शिक्षण क्षेत्रात कोऱ्हाळकर कुटुंबियांचा नावलौकिक आहे. क्रीडा स्पर्धांसह कार्यक्रमांचे उत्कृष्ट नियोजन, कामाची आवड असल्याने श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयाचे गुगल आणि मुख्याध्यापक मकरंद कोऱ्हाळकर यांची ओळख आहे. क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक व विविध खेळ संघटनांवरील त्यांचे योगदान उल्लेखनीय आहे. त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्यास राज्यातून क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे पदाधिकाऱ्यांची असलेली उपस्थिती हीच त्यांच्या कामाची पावती आहे, असे गौरवोद्गार उद्योजक व श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयाचे अध्यक्ष कैलासचंद्र ठोळे यांनी काढले. महाराष्ट्र राज्य क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे जिल्हा सरचिटणीस व श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयाचे मुख्याध्यापक मकरंद कोऱ्हाळकर यांच्या सेवापूर्ती सोहळ्याप्रसंगी ठोळे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघ पुणे येथील अध्यक्ष शरदचंद्र धारूरकर हे होते. व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष संजय सातभाई, उद्योजक कैलास ठोळे, मनोज अग्रवाल, प्रसाद नाईक, काळे कारखान्याचे संचालक दिनार कुदळे, माजी नगराध्यक्ष ऐश्वर्य लक्ष्मी सातभाई, माजी नगराध्यक्ष आर डी सोनवणे, विद्यार्थी सहाय्यक समितीचे हिरालाल महानुभाव, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट जयंत जोशी, वनिता मंडळाच्या अध्यक्षा शैला लावर, सौ सुनीता कोऱ्हाळकर, श्रीमती कुमुदिनी कोऱ्हाळकर, क्रीडा शिक्षक राजेंद्र कोहकडे, आनंद ठोळे, मुख्याध्यापक रमेश गायकवाड, माजी उपनगराध्यक्ष दत्तात्रय ठोंबरे आदी उपस्थित होते. गट शिक्षण अधिकारी शबाना शेख यावेळी म्हणाल्या की एक विश्वासू जबाबदार मुख्याध्यापक व सहाय्यक परिरक्षक म्हणून मकरंद कोऱ्हाळकर यांचे काम कायम स्मरणात राहील. तालुका गणित विज्ञान प्रदर्शनात त्यांचा झोकून देऊन प्रशासनाला सहकार्य करून काम करण्याचा स्वभाव होता. त्यांच्या सेवानिवृत्तीमुळे एक पोकळी निर्माण होणार आहे. त्यांची सामाजिक बांधिलकी व सेवा न संपणारी असून सतत काम करण्याच्या भावनेमुळे निवृत्तीनंतरही ते कार्यरत राहतील. अध्यक्ष शरदचंद्र धारूरकर म्हणाले, मकरंद कोऱ्हाळकर यांचे शारीरिक शिक्षण क्षेत्रातील काम मोठे आहे. राज्यस्तरीय अनेक शिक्षक क्रीडा संघटनेत त्यांचे मोलाचे योगदान असल्यामुळे त्यांनी संघटनेचे तीन जिल्ह्याचे अध्यक्षपद त्यांच्या कार्यकर्तृत्वातून प्राप्त केले आहे. मकरंद कोऱ्हाळकर म्हणाले, आयुष्यात समाजासाठी काहीतरी केले पाहिजे या भावनेतून काम करत गेलो, त्यातून विद्यार्थी घडत गेले. तालुक्यातील शिक्षण क्षेत्रात माजी मुख्याध्यापक के आर जी कोऱ्हाळकर यांचा एक पॅटर्न आहे, तोच राबवण्याचा प्रयत्न मी केला. मी जे काम करू शकलो ते श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयामुळे करू शकलो. सेवेतून जरी निवृत्त झालो तरी सामाजिक व क्रीडा क्षेत्रातील काम यापुढे पूर्ण वेळ चालूच राहणार असल्याचे ते म्हणाले. नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे व मान्यवरांच्या हस्ते मुख्याध्यापक कोऱ्हाळकर यांना मानपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, विविध संघटनांचे पदाधिकारी, कोपरगाव ब्राह्मण सभेचे कार्यकारिणी सदस्य, पदाधिकारी, मित्रमंडळी उपस्थित होते. कोपरगाव एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष कैलास ठोळे, सचिव दिलीप कुमार अजमेरे, स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमन चंद्रकांत ठोळे, सहसचिव सचिन अजमेरे, सदस्य संदीप अजमेरे, डॉक्टर अमोल अजमेरे, आनंद ठोळे, राजेश ठोळे यांनी मकरंद कोऱ्हाळकर सरांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री शरद क्षीरसागर यांनी केले. सूत्रसंचालन क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघ अहमदनगरचे अध्यक्ष अरुण चंद्रे यांनी केले. आभार सोहम कोऱ्हाळकर यांनी मानले.